जन्म महिन्यानुसार जाणून घ्या व्यक्तीचा स्वभाव व गुण. मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव हा वेगवेगळा असतो. तसेच आपण एखादी व्यक्ती कशी आहे आणि तिचा स्वभाव कसा आहे हे सांगू शकत नाही. पण काही व्यक्तींना भेटल्यावर त्यांच्या बोलण्यावरून आपण त्यांचा स्वभाव कसा आहे याचा अंदाज बांधू शकतो. परंतु खरंच ती व्यक्ती तशी असेल का हा प्रश्न आपल्या मनात येतो. मित्रांनो, म्हणूनच आपण जन्म महिन्यानुसार त्या व्यक्तीचा स्वभाव कसा आहे ते बघणार आहोत. तसेच तुम्ही देखील तुमच्या जन्म महिन्यानुसार तुमचा स्वभाव जाणून घेऊ शकता. जानेवारी महिना. जानेवारी महिन्यात जन्मलेले खूप सुंदर असतात. त्यांना नवीन नवीन कपड्यांची खूप आवड असते. या महिन्यात जन्मलेले शिक्षणाच्या बाबतीत खूप महत्त्वाकांक्षी असतात. तसेच त्या अतिशय हुशार देखील असतात. परंतु त्यांना एखादी गोष्ट मनाला लागली तर त्या खूप नाराज होतात आणि त्याच गोष्टींचा विचार करत बसतात. त्यांचे मन खूप चांगले असते. फेब्रुवारी महिना. फेब्रुवारीत जन्मलेले खूप समजूतदार असतात, परंतु ते चलाख पण असतात. त्या थोड्या लाजाळू आणि जिद्दी असतात. त्यांना एकटं जगायला खूप आवडतं. त्यांना मित्र आणि मैत्रिणी ह्या भरपूर असतात. फेब्रुवारीत जन्मलेल्या व्यक्ती ह्या आपल्या माणसांना खूप जपतात. मार्च महिना. मार्च महिन्यात जन्मलेल्या व्यक्ती ह्या साफ मनाच्या असतात. त्यांना एकांत खूप आवडतो. ह्या व्यक्ती स्वतःतच रमून जातात. तसेच यांना शांतता खूप आवडते. त्यामुळे यांच्यावर लोक लवकर विश्वास ठेवतात आणि या व्यक्ती लवकर मैत्री करतात. या व्यक्ती यांच्या मनातील गोष्टी ह्या मनातच ठेवतात. त्यांना कोणालाही काही सांगायला आवडत नाही. एप्रिल महिना. एप्रिल महिन्यातील व्यक्ती ह्या खूप हसऱ्या असतात. यांचा स्वभाव हा खूप जिद्दी असतो. या व्यक्तीत आत्मविश्वास खूप असतो. तसेच यांना खूप बोलायला आवडतं. तसेच या व्यक्ती खूप चालू देखील असतात. तसंच यांना खेळायला आणि फिरायला खूप आवडते. मे महिना. मे महिन्यात जन्मलेल्यांची इच्छाशक्ती खूप जास्त असते. त्यांचा स्वभाव खूप रागीट असतो. यांना लगेच राग येतो. या व्यक्तींमध्ये कला आणि साहित्याची खूप आवड असते. या महिन्यातील व्यक्ती ह्या जिद्दी असतात आणि कठोर मनाच्या असतात. जून महिना. जून महिन्यात जन्मलेल्या व्यक्ती ह्या खूप आकर्षक असतात. यांना सगळ्यांशीच मैत्री करायला खूप आवडते. यांना फिरायला खूप आवडतं. तसेच सिनेमे बघायला देखील खूप आवडतं. त्या आपल्या मनातील गोष्टी लवकर कोणाला सांगत नाहीत. त्या व्यक्ती ऐकतात सगळ्यांचं, परंतु करतात आपल्याच मनाचं.
जुलै महिना. जुलै महिन्यातील व्यक्ती ह्या मुडी असतात. यांना समजून घेणं खूप कठीण असतं, परंतु त्या नेहमी दुसऱ्यांचीच काळजी करतात, नेहमी खरं बोलतात. या व्यक्तींना राग खूप कमी येतो, परंतु कोणी त्यांना दुखावलं तर त्या लवकर विसरत नाहीत. ऑगस्ट महिना. ऑगस्टमध्ये जन्मलेल्या व्यक्तींना संगीतात खूप रस असतो. त्या खूप मृदू असतात, परंतु त्यांचं बोलणं खूप कठीण आणि धारदार असतं. या व्यक्तींना अभ्यासात अजिबात रुची नसते, परंतु आव्हाने पेलण्यास नेहमी तयार असतात. सप्टेंबर महिना. सप्टेंबर महिन्यात जन्मलेल्या व्यक्ती खूप हुशार असतात, परंतु ह्या खूप घाईघाईने निर्णय घेतात. यांचे मन खूपच कठोर असते. या आर्थिक व्यवहार चोख करतात. यांना खोटं बोलणं आवडत नाही. ऑक्टोबर महिना. ऑक्टोबर महिन्यात जन्मलेल्या व्यक्ती ह्या खोटं खूप छान बोलतात, परंतु राग खूप लवकर येतो. यांना खूप गप्पा मारायला आवडतात. या व्यक्ती एखाद्यावर खूप प्रेम करतात. तसेच ह्या खूप हुशार असतात. आपल्या कामावर खूप प्रेम करतात. नोव्हेंबर महिना. नोव्हेंबर महिन्यात जन्मलेल्या व्यक्ती ह्या खूप चंचल असतात. ह्या खूप इमानदार असतात. या व्यक्ती खूप आकर्षक असतात. या व्यक्ती ह्या सगळ्यांनाच आवडतील अशा असतात. डिसेंबर महिना. डिसेंबर महिन्यातील व्यक्ती ह्या अतिशय प्रामाणिक आणि प्रेमळ असतात. या व्यक्ती ह्या खूप विचार करतात. या व्यक्ती खूप महत्त्वाकांक्षी असतात. तसेच या राष्ट्रभक्त असतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.